नमस्कार मंडळींनो, तर अशा प्रकारचा खलबत्ता मी मार्केटमधून घेतलेला आहे. तर पूर्वी जे आहे तर ते आपण पाट्या वरवंट्यावरती मसाला वाटायचो, त्यामुळे त्या मसाल्याची म्हणजेच भाजीची जी टेस्ट आहे तर ती खूप छान अशी यायची. पण ते हळूहळू नष्ट झालं आणि मग त्याची वाटचाल गेली म्हणजेच मिक्सरकडे. पण आता हे परत पुन्हा यायला लागलं आहे. म्हणजेच जसं बाजारामध्ये खूप इझिली दगडी खलबत्ता इवन सिटीमध्ये सुद्धा आपल्याला खूप इझिली बघायला मिळतो. तर या ठिकाणी आपल्याला दगडी खलबत्ता जो आहे तर तो वापरण्यासाठी योग्य कसा बनवायचा तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपण जो खलबत्ता घेतलेला आहे तर तो व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे जी दगडाची बारीक खळ वगैरे असते तर ती निघून जायला हवी. तर या ठिकाणी आपल्याला स्वच्छ एक 3 ते 4 मिनटं अशा प्रकारे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाणी जे आहे तर ते खूपच काळपट जास्त झालेलं दिसतंय आपल्याला या ठिकाणी. त्यामुळे आपल्याला असं हाताच्या मदतीने व्यवस्थित छान त्यामध्ये घालून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं जे तारांची घासणी वगैरे असते तर त्या घासणीच्या मदतीने आपण हे छान स्वच्छ घासूनसुद्धा घेऊ शकतो. पण त्या तारांच्याच घासणीने आपल्याला हे घासून घ्यायचं आहे, आपल्याला दुसरं कुठल्याही प्रकारच्या घासणीने घासायचं नाही आहे. तर 3 ते 4 मिनटं जे आहे तर मी खलबत्ता छान पाण्याखाली धुवून घेतलेला. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कोथिंबिरीच्या काड्या. तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही काड्या घेऊ शकता, पालकाच्या किंवा मग मेथीच्या काड्या किंवा मग तुमच्याकडे जर दुसरं काही असेल म्हणजेच की करडईच्या भाजीच्या काड्या वगैरे कुठल्याही काड्या पालेभाजीच्या असतील तर त्या तुम्ही यामध्ये टाकून अशा प्रकारे छान अशा कुटून घ्यायच्या आहेत. तर हे असं केल्यामुळे काय होतं की जी बारीक कण असतात दगडाचे किंवा मग वाळूचे तर ते कण बारीक निघून जातात. तर आपल्याला अशा प्रकारे अलटीपलटी करून छान व्यवस्थित जे आहे तर ते सगळं काड्या ज्या आहेत तर त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पॉसिबल असेल तेवढ्या प्रेशरने तुम्ही हे जे आहे तर हे छान असं कुटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे छान असं अलटपलट करून व्यवस्थित ज्या काळ्या आहेत तर त्या कुटून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक ऑलमोस्ट 3 मिनिटानंतर काळ्या ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा ज्या आहेत तर त्या छान अशा बारीक झालेल्या आहेत. तर व्यवस्थित आपल्याला जे आहे तर आता हे या ठिकाणी आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी आणि पाणी टाकल्यानंतर आपण त्याला अशा प्रकारे हळूहळू छान असं कुटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला असं जे आहे जर कुटल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे उडत असेल तर आपण जसं थोडंसं काही वेलची पूड वगैरे कसं आपण बारीक करतो थोडंसं असं बारीक मिक्स करून, तर तशा प्रकारे आपल्याला जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून जे पाणी वगैरे बाहेर उडणार नाही आणि छान असे काड्यासुद्धा ज्या आहेत तर त्या बारीक होतील. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे हळूहळू करून ह्या सुरुवातीला काड्या ज्या आहेत तर त्या कुटून घ्यायच्या आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त अशा ज्या काड्या आहेत तर त्या बऱ्याचशा बारीक झालेल्या आहेत. तर जसं जसं पाणी त्यामधलं कमी होतं तर तसं तसं आपण जोरात करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या सुरुवातीला काड्या होत्या तर त्या खूप जास्त जाड होत्या आणि आता पूर्ण अशा बारीक झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या कोथिंबिरीच्या काड्या छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. तर आता ज्या आतमधल्या काड्या आहेत तर त्या छान अशा बारीक झालेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे की ज्या ठिकाणी आपण कुटू शकत नाही तर त्या ठिकाणी अशा प्रकारे हाताच्या मदतीने व्यवस्थित जे आहे तर त्या काड्यांनी छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यावरती जे दगडाचे छोटे छोटे जे पार्टिकल्स वगैरे राहिलेले असतील तर ते सुद्धा अशामुळे निघून जातात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे आहे तर ते व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे बारीक जे पार्टिकल खूप जास्त बारीकसुद्धा असतील तर ते निघून जातील. म्हणजे एक प्रकारे आपल्याला हे छान असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर ते घासल्यानंतर परत आपल्याला जे आहे तर ते थोडंफार कुटून घ्यायचं आणि जी आपली बत्त्याची साईड असते तर त्या साईडला दोघी साईडने सुद्धा आपल्याला हे छान असं लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता मी बत्त्याला जे आहे तर ते व्यवस्थित त्याला सुद्धा अशा प्रकारे छान असं घासून घेते आहे. म्हणजेच बत्त्याच्या दोघी साईडने सुद्धा आपला कधी कधी आपण थोडंफार जर असलं तर आपण त्याच्या अपोजिट साईडचा यूज करतो, त्यामुळे आपल्याला त्या साईडने सुद्धा छान असं व्यवस्थित जे कोथिंबिरीच्या काड्या आहेत तर त्याला छान अशा घासून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं की त्यामधली जी बारीक कण असतात बत्त्याचे पण तर ते सुद्धा आपले निघून जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोथिंबिरीच्या ज्या काड्या आहेत तर त्या आपण व्यवस्थित बारीक करून घेतल्या पाणी वगैरे टाकून. तर त्यामधलं जे पाणी आहे तर ते खूप जास्त काळसर असं आहे, त्यामुळे याच्यावरून आपण बघू शकतो की जे खलबत्त्यामध्ये किती बारीक खळ असते जी आपल्याला हे करण्यासाठी खूप जास्त गरज आहे. कारण की हे एकदा जे आहे तर ही खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग आणि खूप कष्ट घ्यावे लागतात हे करण्यासाठी. पण त्यानंतर जे आहे तर ते आपल्याला वर्षभर किंवा वर्षानुवर्ष आपल्याला हे असं करण्याची गरज पडत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बेसिनमध्ये बघू शकतात की किती जास्त काळसर जे आहे तर ते पाणी आपलं पूर्ण निघालेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला हे छान असं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे परत एकदा. आणि जे काथ्या जो असतो म्हणजेच की जो आपण तारांची घासणी म्हणू शकतो त्याला, तर त्याच्या मदतीने आपल्याला जे आहे तर ते व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की या ठिकाणी आपल्याला अशाच काथ्याचा जो आहे तर तो वापर करायचा आहे. आपल्याला जे दुसरे हिरवे स्क्रबर वगैरे असतात तर त्याचा वापर करायचा नाही आहे. तर तसं केल्याने का होतं ना की आपण जेव्हा पण आपण ती यूज करतो तर त्याचे जे बारीक बारीक कण वगैरे असतात तर ते त्यामध्ये चिटकण्याची म्हणजेच राहून जाण्याची किंवा मग अडकण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे तारांच्या घासणीचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छान असं दोघी जे आहेत खलबत्ता तर ते व्यवस्थित छान घासून घ्यायचं आहे. म्हणजे जे अजून त्यामध्ये थोडंफार राहिलं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी निघून जाईल.
तर या ठिकाणी जो खलबत्ता आहे तर तो मी छान व्यवस्थित घासून घेतला आणि आता व्यवस्थित धुवून घेते. तर तुम्ही बघू शकता तरीसुद्धा जे आहे तर ते थोडंफार खराब पाणी या ठिकाणी निघते आहे, म्हणजेच काळसर पाणी आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
या ठिकाणी खलबत्ता जो आहे
तर मी छान व्यवस्थित धुवून घेतला आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धा वाटी तांदूळ. तर आपल्याला कोरडे अशाच प्रकारे जे तांदूळ आहेत तर ते यामध्ये टाकून व्यवस्थित छान हळूहळू करून कुटून घ्यायचे आहेत. तर शक्यतो पांढऱ्या वस्तूंचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. तर तांदूळाऐवजी तुम्ही मिठाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतात. म्हणजेच आपल्याला कळतं की अशी प्रोसेस करायला आपल्याला किती गरज आहे. म्हणजे जेवढं जास्त घाण काळं काळं जर निघेल तर तेवढ्या वेळा, म्हणजेच जर आता या ठिकाणी आपले जे तांदूळ आहेत तर तांदूळाचं खूप जास्त काळसर पाणी निघालं तर हे तांदूळ फेकून आपल्याला परत एकदा तांदूळ जे आहेत तर ते व्यवस्थित परत बारीक करायला लागतील. तर या ठिकाणी जे आहे तर ते थोडेसे कुटून घेतल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा वाटी पाणी. तर पाणी टाकल्यामुळे काय होतं की लवकर इझिली जे आहे तर ते बारीक होतात तांदूळ. तर या अशा प्रकारे आपल्याला जे आहे तर ते तांदूळ पूर्ण व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजेच असं केल्याने काय होतं की जी पूर्ण एकदम खूप जास्त बारीकसुद्धा जी खळ असते तर तीसुद्धा असे केल्यामुळे निघून जाते. तर आता अशा प्रकारे आपल्याला जे तांदूळ आहेत तर ते एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वाटून घेते आहे. तर शक्यतो तुम्ही जेव्हा हे वाटणार तर किंवा बनवणार तर तुम्ही जर हे किचन प्लॅटफॉर्मवर करत असणार तर ज्या ठिकाणी जॉईंट वगैरे असेल तर त्याच ठिकाणी तुम्ही कुटून घ्या. म्हणजेच की किचन ओटा वगैरे जो आहे तर तो ढिल्ला वगैरे होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो तसंच करायचं. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारे जे तांदूळ आहेत तर ते मी आपण ते काय होतात की आपण जेव्हा कुटतो तर ते एका ठिकाणी असे जमा होतात. तर व्यवस्थित आपल्याला असे हाताच्या मदतीने एका ठिकाणी म्हणजेच पसरवून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला हे व्यवस्थित छान असं कुटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनिट जे आहे तर मी जे तांदूळ आहे तर ते व्यवस्थित बारीक कुटून घेतले आहेत. तर आता आपण वरच्या साईडने सुद्धा तांदूळ जे आहेत तर ते पूर्ण असे व्यवस्थित त्याला पूर्ण असं घासून घेऊ. म्हणजेच तीच त्याच्यावरची जी सुद्धा अजूनसुद्धा जे बारीक खळ राहिलेली असेल तर तीसुद्धा असं केल्याने निघून जाते. तर असं केल्यानंतर परत एकदा थोडंफार कुटून घ्यायचं, म्हणजेच जे थोडंफार राहिलेलं असते तर ते सुद्धा या ठिकाणी निघून जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तांदूळ जे आहेत आपण जे पाणी टाकून वाटले होते तर एवढं काळसर पाणी या ठिकाणी निघालं नाही. म्हणजेच आता हे निघाल्यानंतर म्हणजे आपण हे स्वच्छ धुतल्यानंतर जे राहिलेलं आहे तर ते पूर्ण निघून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काळसर पाणी आहे तर ते जास्त असेल तर तुम्ही ही सेम प्रोसेस 2 ते 3 वेळा या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आता हे थोडंसंच काळसर आहे त्यामुळे आता या ठिकाणी मी हे जे तांदूळ आहे तर हे व्यवस्थित धुवून घेते आणि थोडं परत 1 ते 2 मिनटं जे आहे तर ते छान असं परत कुटून घेते, म्हणजेच तेवढं राहिलं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी निघून जाईल.
तर या ठिकाणी मी तांदूळ टाकल्यानंतर जे आहे तर हे छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी जो खलबत्ता आहे आपला तर तो आपल्याला थोडं वाळू द्यायचा आहे, म्हणजेच वाळल्यानंतर आपल्याला आता याला तेल लावायचं आहे. तर या ठिकाणी जो खलबत्ता आहे तर तो आपला पूर्ण वाळला गेलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण लावणार आहोत याला तेल. तर तुम्हाला असं हाताच्या मदतीने या ठिकाणी जर याला तेल लावायचं नसेल तर तुम्ही काय करायचं, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीला पूर्ण काळसर होईपर्यंत गॅसच्या बर्नरवरती भाजून घ्यायचं. त्याने काय होतं की जे पूर्ण खोबऱ्यामधलं तेल आहे तर ते खोबऱ्यामधलं पूर्ण तेल निघतं, म्हणजे जेवढं आपण त्याला काळसर भाजू तेवढं. त्याने असं करण्याची मग गरज पडत नाही. पण असं केल्याने ही खूप इझी स्टेप आहे, कारण की ते खोबऱ्याने जे आहे तर ते फक्त आतला भाग जो आहे तर तो फक्त थोडा काळसर वगैरे होतो. तर आपल्याला पूर्ण खलबत्ता जो आहे तर तो व्यवस्थित काळसर असा करायचा आहे. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे जी स्टेप आहे तर ही खूप इझी होते. तर व्यवस्थित थोडं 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 करूनच आपल्याला याला तेल लावायचं आहे, एकदम अगदी जास्त या ठिकाणी तेल लावायचं नाही आहे. आणि शक्यतो तेल लावताना हाताचाच वापर करा, ब्रशचा वगैरे करू नका, कारण ब्रशने जे आहे तर ते कुठं लागतं कुठं लागत नाही. तर या ठिकाणी मी एकदम 1-2 थेंब जे बोट आहेत तर ते बुडवते आणि ते पूर्ण याला जे आहे तर ते व्यवस्थित लावून घेते आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता वरची जे आपण कुटतो तर ती साईड ते झालेली आहे. तर आता आपण याला खलबत्त्याला जो आहे तर तो याला या ठिकाणी तेल लावून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी फक्त 2 ते 3 बोटं बुडवून अशा प्रकारे व्यवस्थित जे आहे तर ते तेल या ठिकाणी लावून घेते आहे. तर मधल्या साईडला जे आहे तर ते खूप मोठी साईड आहे, त्यामुळे मी थोडंसं या ठिकाणी तेल टाकून घेतलं आणि तेच तेल जे आहे तर मी पूर्ण जे आतल्या साईडला व्यवस्थित लावून घेते. जसं आपण एखादं भांडं वगैरे घासतो तर तशा प्रकारे आपल्याला तेल या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. तर असं केल्याने काय होतं की खलबत्ता जो आपला पांढरा असतो तर तो दिसायला पांढरा व्यवस्थित वाटत नाही. असं केल्याने काय होतं, जो खलबत्ता आहे तर तो आपला पूर्ण असा छान काळसर म्हणजेच दगडाचा एकदम असा व्यवस्थित दिसतो आणि आपल्याला काही कुटायला वगैरे सुद्धा खूप छान वाटतं. पण शक्यतो तुम्ही काय करायचं, ही सगळी प्रोसेस केल्यानंतर खलबत्ता जो आहे तर तो पूर्ण आपण 1 ते 2 दिवस त्याला यूज करायचं नाही, तसंच एक पेपरवरती छान असं ठेवून द्यायचं, म्हणजे जे तेल आहे तर ते व्यवस्थित त्यामध्ये मुरतं. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या साईडने म्हणजेच अगदी बारीक ज्या कोर वगैरे असतात तर त्या ठिकाणी सुद्धा याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी जे आतमध्ये तेल टाकलं होतं तर तेच तेलाचा वापर करून मी जे आहे तर ते बाहेरच्या साईडला सुद्धा या ठिकाणी तेल लावून घेते आहे. आणि मेन म्हणजे जे आहे तर हे जे पूर्ण आपण प्रोसेस करतो तर त्यानंतर जे आहे तर त्याला आपल्याला 2 दिवस यूज करायचं नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि त्यानंतर जेव्हा आपण त्याला यूज करू, जसं की त्यामध्ये आपण काही कुटू वगैरे, तर त्यानंतर आपल्याला याला घासायचं नाही आहे, कारण आपण जेव्हाही याला घासू साबणाने किंवा मग घासणीने तर यामधलं जे तेल आहे तर तो तेलाचा चिकटपणा निघून जातो आणि मग जो आपला खलबत्ता आहे तर तो परत पांढरा होतो. त्यामुळे शक्यतो याला फक्त धुवून घ्यायचं किंवा मग तुम्ही कापडाने पुसूनसुद्धा घेऊ शकतात.
तर अशा प्रकारे आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला जो खलबत्ता आहे त्याला पूर्ण छान असं तेल लावून झालेलं आहे. तर आता या ठिकाणी आपली जी पूर्ण खलबत्ता वापरण्यासाठी तयार झालेला आहेत, म्हणजे खलबत्त्याची जी सीझनिंग आहे तर ती या ठिकाणी आपली पूर्ण झालेली आहे. तर आता हा खलबत्ता आपण 2 दिवस असाच ठेवून देऊ आणि नंतर मग आपण याचा वापर करूयात. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.